माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सहकुटुंब भेट दिली, त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यानंतर पुन्हा एकदा पवार कुटुंब हे एकत्र येण्याची शक्यता आहे ती निर्माण झालेली आहे. तसे संकेत जे आहेत ते काही कार्यकर्त्यांनी दिलेले आहेत. मात्र बारामतीत जर पाहिलं तर या दोन्ही पवार परिवारात एकत्र येण्यावरून काही ठिकाणी आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय, काही ठिकाणी एक तणावाचं वातावरण पाहायला मिळतंय. जे कार्यकर्ते निवडणुकीमध्ये, विधानसभा निवडणुकीमध्ये एकत्र लढले, एकमेकांच्या विरोधात लढले, ते कार्यकर्त्यांमध्ये सध्या काय भावना आहेत? आपण आपल्यासोबत सगळे बारामतीकर आहेत, बारामतीतले युवक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की पवार परिवारातले जर दोन्ही पवार जर एकत्र आले तर काय वाटतंय? काल तसे संकेत मिळाले,
तर मला असं वाटतंय की पवार साहेब आणि दादा जर एक आले तर हा दुर्ग शर्करा योग आहे आणि पाण्यात किती जरी काठी मारली तरी पाणी ही दुभंगत नसतं, हे एकच राहत असतं आणि बारामतीच्या दृष्टीने हे भविष्यात एक चांगली घटना आहे.
वाटतंय का तुम्हाला बारामतीकर म्हणून एकत्र यावं त्यांनी?
एकत्र यावं मला तर असं वाटतंय, कारण बारामतीच्या विकासासाठी किंवा फायद्यासाठी हे चांगली गोष्ट आहे.
पण आता ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणूक झाली, सुप्रियाताई आणि सुनेत्रा पवार यांचं नणंद भाऊजाईचं नातं होतं, त्यामध्ये दरार पडली, दुसरीकडे काका विरुद्ध पुतण्या अशी लढत झाली, काय वाटतंय नेमकं, सगळं शक्य आहे?
नाही कसं असतं, नाही नाही कसं असतं माहिती का, घरोघरी मातीच्या चुली, भांड्याला भांड हे लागत असतं, हे तेवढ्या पुरतं होत असतं आणि हे परत एक होणार आहे शंभर टक्के
शंभर टक्के एक होतील असं वाटतं.
होतील. हो.
काय वाटतंय हे सगळं जे चाललंय हे कालपासून, काय
नाही, आदरणीय साहेब असतील, दादा असतील, आमच्यासारखे जे सर्वसामान्य कार्य कार्यकर्ते असतील, त्यांची एकच इच्छा आहे की आदरणीय साहेब आणि दादा हे एकत्र यावे आणि संपूर्ण कार्यकर्त्यांची, महाराष्ट्रातले तमाम कार्यकर्त्यांची इच्छा आहे तर साहेब आणि दादा एकत्र यावे, ही सर्व आमची सर्वसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा आहे मनापासून.
मनापासून इच्छा आहे.
हो.
काय काय पण आता विधानसभा निवडणूक झाली गेल्या महिन्यात, एकदम फाट्या कोण चाललं होतं राष्ट्रवादी, दोन्ही राष्ट्रवादी, मग एकत्र येतील असं वाटतंय का?
एक बारामती करून म्हणून जर मी सांगायचं झालं तर दादांसाहेब एकत्र आलेले आम्हाला कधी आवडते, कारण की दादांसाहेब हा बारामतीकरांच्या काळाचा विषय. पण एक बोलायसारखी गोष्ट अशी, या दोघांच्या विभाजनामुळं माझ्यासारखा किंवा माझ्यासारखे असे अनेक कार्यकर्ते आहेत, त्यांना काम करायची संधी मिळाली, त्यांना कुठेतरी दाबून राहायला लागायचं, त्या गोष्टी सगळ्या आता बाहेर पडल्या. कारण की भाग दोन भाग झाल्यामुळं जे म्हणतात ना, दगड फुटल्यामुळे त्यातून असा हिरा बाहेर आला, असे माझ्यासारखे एक नवीन हिरासारखे कार्यकर्ते तयार झाले. असं होऊ नये की परत हे दोघं एकत्र आल्यानंतर माझ्यासारखा कार्यकर्ता कुठे परत दाबला जाऊ नये.
म्हणजे तुमच्यासारख्या हिऱ्याची काय अडचण होणार आहे?
माझ्यासारख्या हिरेची किंवा आमच्यासारख्या एक निष्ठावंत कार्यकर्त्याची अशी अडचण होऊ नये की परत तेच जे पुढारी वर्ग होते, जे साहेबांकडे पण आहेत जे दादाकडे पण आहेत, ते परत येऊन आमच्या मानगुडी बसू नये. हे गोष्टी होता कामा नये. एवढीच फक्त एवढीच शंका किंवा एवढीच फक्त आम्हाला भीती वाटते. पण ते जरी गोष्ट बाजूला ठेवलं तरी दादा साहेब एकत्र यावी ही आमची मनापासून पहिल्यापासून इच्छा आहे. हे होऊच नाही, तर घडलं ते घडूच नाही, घडलं हे चुकीच झालं, हे नसतं घडलं तर आम्हाला बरं वाटलं असतं, ते आता घडलंय.
पण बारामतीचाच फक्त विचार करायचा म्हटलं, बारामतीतली मलिदा गँग पुन्हा सक्रिय होईल असं वाटतंय तुम्हाला?
नाही, मलिदा गँग हा जो नेरेटिव्ह होता हा एक खोटा नेरेटिव्ह होता. कारण की मी झालं, आमच्या म्हणजे आमच्यासोबत काम करणारे आमच्या अगोदरचे झाले, मलिदा असा काही विषय नसतो. जे कॉन्ट्रॅक्टर वर्ग स्वतःच्या लेवलवर कॉन्ट्रॅक्ट भरून टेंडर भरून काम घेतात, मलिदा वर्गाचा संबंध नव्हता. ते काय झालं की ते कोणीतरी काहीतरी बोलायचं म्हणून बोललं गेलं आणि काहीतरी मुद्दा बोलायचा, त्यावेळेस विकासाचा मुद्दा बोलायला कोणाला नव्हता आणि दादाकडे फक्त विकास बोलायला होता. त्याच्यामुळे ते मलिदा वगैरे वगैरे अशा गोष्टी आता सध्या ईव्हीएम मशीन असे काहीतरी नेरेटिव्ह पसरत जातात, त्याचा काही संबंध नाही.
पण एकत्र आले तर ईव्हीएम मशीन सगळं चांगलं होईल असं वाटतंय.
ईव्हीएम मशीन चांगलेच होते, खराब नव्हतेच ना, खराब नव्हते. कसं झालं, बारामतीकरांनी अगोदर वर ताई खाली दादा, लोकसभेला ताई विधानसभेला दादा, हा एक एक लेवल किती एक गोष्ट ठरवलेली, ते गोष्ट त्यांनी ठरवलं, ते केलं, करून दाखवलं की आम्ही दादाच्या पाठीमागं पण तेवढंच आहे आणि साहेबांच्या पाठीमागं पण तेवढंच आहे आणि तेवढंच राहणार आहे.
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतंय सगळं जे चाललंय, एकत्र येण्याचे संकेत आहेत, तुम्ही उद्धव ठाकरे गटाचं काम करताय, काय एकत्र येण्याचे संकेत आहेत, काय वाटतंय, तुमची गोची होईल असं वाटतंय काय?
आमची काही गोची होत नाही. संघर्ष आमच्या पाचवीला पुजलेला आहे. संघर्ष करण्याचे, संघर्षातूनच शिवसेना निर्माण झालेली आहे. कोणी एकत्र यावं नाही यावं तर त्यांच्या पार्टीचा प्रश्न आहे. आम्ही एक घटक पक्ष आहोत. महाविकास आघाडी मजबूत होती, मजबूत आहे. दोन हजार एकोणीसला जो महाविकास आघाडीचा प्रयोग झाला तो महाराष्ट्राच्या साठी हिताचा होता, कारण महाराष्ट्राचा दोन गुजरात्यांनी बिहार युपी बिहार करण्याचा चालवलं होतं, मुंबई गिळंकृत करणे किंवा महाराष्ट्र गिळंकृत करण्याचा प्रयत्न करायचा. त्यामुळे एकोणीसचा प्रयोग झाला, तो सक्सेसफुल झाला. पण काही केंद्राने जो केंद्रातल्या दोन रंगाबिल्लाच्या टोळीने महाराष्ट्रात प्रादेशिक पक्ष, मराठी माणसांचे पक्ष जे रक्त सांडले ज्या महाराष्ट्रासाठी, त्या पक्षांना त्या पक्षाची तोडफोड केली आणि त्यातून गद्दार तयार करून त्या गद्दारांना एकत्र घेऊन सत्ता स्थापन केली. आजही आम्हाला ह्या विधानसभेत जी झालेली आहे दानादान, तो आम्हाला मान्यच नाहीये पराभव. मूळ मुद्दा जो पराभव झालाय, कारण लोकसभेचं गणित आणि विधानसभेचं गणित यात फार मोठी तफावत आहे. जिथे एकतीसचा आकडा महाविकास आघाडी घेतली, सगळ्या लोकांना सुद्धा मान्य नाहीये, कारण कुठेही तुम्हाला आनंद तुम्हाला दिसणार नाहीये. हे काही जे आता ते मलिदा गँग म्हणले, या मलिदा गँगवाल्यांनाच ह्याचा आनंद आहे की एवढ्या मोठ्या आणि संख्येने सत्तेत आले. तर असं कोणतीही गोष्ट नाहीये, ह्यात नक्की काहीतरी काळंबेर आहे. हा
पण काल पवार साहेब आणि अजितदादा एकत्र आले, त्यांच्या त्याच्यानंतर चर्चा सुरू झाली की दोन्ही पवार एकत्र येणार आहेत. काही असं देखील म्हटलं जातंय की काही जणांचं मत आहे शरद पवार गटातल्या काही कार्यकर्त्यांचं किंवा नेत्यांचं की आपण भाजप सोबत जावं आणि काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे अजितदादांसह सत्तेला सहभागी व्हावं सत्तेत.
नाही नाही तो तो आम्ही तेच म्हणतोय ना, त्यांचा तो पक्षीय पक्षाचा भाग, तो त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा. पण आमचं एकच मत आहे की काल पवार साहेब चं घर ज्यावेळेस फुटलं, ज्या पवार साहेबांनी राष्ट्रवादी निर्माण केली एकोणीसशे नव्याण्णव ला, तीच राष्ट्रवादी चोरून घेऊन पळून काही इकडचे नेते तिकडे गेले, तिकडे सत्तेत सहभागी झाले. आदरणीय पवार साहेबांना या वयात स्वतःचा पक्ष पुन्हा नव्याने बांधणी करण्यासाठी तयार करावं लागलं. त्यांनी आठ खासदार निवडून आणले स्वतःच्या ताकदीवर. आज ते दहा आमदार असतील तरी ती ताकद त्या ज्या साहेबांमध्ये आहे ती इतर कुठल्याही नेत्यांमध्ये त्यांच्या त्या त्या पक्षातल्या कोणाकडे नेत्यांकडे नाहीये. अशा सगळ्या गोष्टी होत असताना एखाद्याचं घर फुटतं त्याचा आनंद व्यक्त करणे हा आपली महाराष्ट्राची संस्कृती नाहीये, ते आपली संस्कृती नक्कीच नाहीये. तर त्यांचं घर फुटलं याचा आम्हाला कधी आनंद नव्हता आणि ते एकत्र आले याचं कधी दुःख नसणार आहे. तर तो त्यांचा पार्टीचा प्रश्न आहे, तर त्यांनी एकत्र आले
एक बारामतीकर म्हणून का शिवसैनिक म्हणून तुम्हाला आनंद होतो?
शिवसैनिक आणि बारामतीकर म्हणून पण आता त्या ह्या ह्यांनी ते हिऱ्याचा उल्लेख केला त्यांच्याच कार्यकर्त्यांनी. परिस्थिती आहे की कट्टर कार्यकर्ता खाली झोपला जातो, मानगुटावर बसणारी मलिदा गँग, ज्याचं जे खरे सत्य आहे, लोकसभेला त्याच मलिदा गँगनी यांना काय ते दाखवून दिलं की त्यांच्यामुळे त्या पराभव स्वीकारावा लागला इथं इथल्या नेतृत्वाला. तर ही परिस्थिती आहे. का कार्यकर्त्यांचं मरण होतं, काही विशिष्ट लोक आहेत जे नगरपालिकेत गोचिडासारखे कायम तिथलं रक्त शोषत असतात, ते गोचिड्यागत बसलेले आहेत चौका चौकात, त्यांचे ठिये आहेत, ते ऑफिस करून बसलेले आहेत. तर या लोकांमुळे कार्यकर्त्यांचं मरण होतं हे नक्की.
पक्ष फुटल्यामुळे स्थानिक ग्राउंड लेवलच्या कार्यकर्त्यांना महत्व आलं हे खरं आहे का?
पक्षफुटीमुळं काय कार्यकर्त्यांना महत्व आलं ही आपण नाकारता येणार नाही. निश्चितपणाने पक्ष फुटल्यानंतर कार्यकर्त्याला मान सन्मान मिळाला, परंतु आता जी चर्चा आहे साहेब किंवा दादा एकत्र आले तर बारामतीकरांना काय वाटेल, तर मला असं वाटतं की आदरणीय दादा आणि साहेब कुटुंब म्हणून एकत्रच आहेत आता तरी, परंतु पक्ष किंवा राजकारण म्हणून ही वेगवेगळी त्यांची भूमिका आहे. निश्चितपणाने उद्याच्या काळामध्ये दादा साहेब जरी एकत्र आली तर निश्चितपणाने बारामतीकर म्हणून किंवा बारामतीच्या जनतेला त्याचा सार्थ अभिमान राहणार आहे. कारण ह्याच्या अगोदर देखील पवार साहेब दादा एकत्रच होते, आता कुटुंब म्हणून ते एकत्र काल पवार साहेब
कुटुंब कुटुंब म्हणून एकत्र होते असं म्हणताय, पण पाडव्याला तर एकत्र आले नाहीत. पाडवा एवढा महत्वाचा सण असताना दोन पाडवे साजरे झाले बारामतीमध्ये.
हो का, कसं आहे माहिती आहे का, चार भिंतीच्या आत कोण पाडव्याला कोण एकत्र आलं हे कोण बघायला आहे का? शेवटी सगळीकडे कॅमेरा लावतात का? निश्चितपणाने काहीतरी कुठंतरी त्यांचं कौटुंबिक संबंध आहेत ना, शेवटी पक्ष म्हणून किंवा एक राजकारण म्हणून एक बाजूला थोडंसं गेले असतील, परंतु भविष्यात येतील.
काय वाटतंय, दोन्ही निवडणुका संपल्यानंतर पुन्हा एकदा पवार कुटुंबीय एकत्र येत आहे, काय वाटतंय तुम्हाला?
कुटुंब म्हणून ते एकच आहेत, त्यांच्यात काही वाद नाही आहेत किंवा भांडणं नाही आहेत. ठीक आहे, राजकारण म्हणून ते ते वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. दोन वेगळे विचार आहेत, दोन वेगळे पक्ष आहेत, एकच पक्षाचे दोन पक्ष झालेले आहेत आणि नव्याण्णवला पक्षाची स्थापना पवार साहेबांनीच केली होती. आणि
मिळत आहेत अजितदादांना, अजितदादांना काही जण पाठिंबा द्यायचं म्हणतायत, काही म्हणतायत थेट भाजप सोबत सत्तेत सहभागी व्हावं.
नाही, असं मीडियामध्ये चर्चा आहे, वैयक्तिक असं पक्षाकडून कुठलं नाहीये.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आठ खासदार आणि दहा आमदार कुठेही जाणार नाहीयेत जोपर्यंत पवार साहेब त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर योग्य निर्णय घेत नाहीत तोपर्यंत. आणि भारतीय जनता पार्टीसोबत तर ते निश्चितच नाही जाणार, कारण त्यांचा साठ वर्षाचं राजकारण पाहता ते जाणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, नवीन नेते, नवीन आमदार खासदार तयार करण्याचं एक मोठं मशीन आहे. ज्यांची जिनकी निष्ठा आज भी पवार साहब के प्रति नेक है, उनका राजनीतिक करियर आज भी पवार साहब चलाते हैं.
अ, काय वाटतं तुम्हाला, हे विधानसभेला तुम्ही अ, दादांबरोबर आलात, त्याच्या आधी लोकसभेला विरोधात काम केलेलं आहे, अ, दोन्ही मधला काय डिफरन्स जाणवतोय आणि दोन्ही पवार एकत्र आले तर तुमचं काय मत असणार?
माननीय शरद पवार साहेब एकोणीसशे सदुसष्ट पासून राष्ट्रीय राजकारणामध्ये एक मोठं नेतृत्व आहे आणि देशात मोदी सरकार असो किंवा वाजपेयी सरकार असो, ते पवार साहेबांकडे नेहमी मार्गदर्शक म्हणून पाहत आलेले. मुळात या निवडणुकीत लोकसभेमध्ये भाजप सरकार हे शेतकऱ्यांच्या प्रती थोडंसं अपयशी ठरलं होतं आणि त्याचीच कास धरत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी पवार साहेबांच्या पाठीशी राहून भरभक्कम असा पाठिंबा देऊन एकतीस खासदारांपर्यंत मजल मारली. आणि मात्र नंतर विधानसभेनंतर ज्या ड्रॉबॅक होते ते शोधून ह्या तिन्ही नेते मंडळींनी काढले, फडणवीस असतील, शिंदे असतील किंवा दादा असतील. मुळात त्यातली ग्रामीण भागातली जी नस होती, शेतकरी कर्जमाफी या विषयावरती शेवटच्या क्षणाला विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रामध्ये फोकस करण्यात आला आणि लाडकी बहीण योजना आणि शेतकरी कृषी पंपाची माफी या दोन गोष्टीमुळे योजना एवढी पॉप्युलर ठरली की वोट ऑफ पर्सेंट जो दोन टक्क्याचा डिफरन्स होता तो जवळजवळ सात आठ टक्क्याने तो डिफरन्स मावळला आणि त्याच्यामुळे विधानसभेला ज्या पद्धतीचं अपेक्षित यश मिळालं ते अपेक्षित होतं. आणि हे जे दिसत होतं त्याच्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा वाटलं की अजितदादांसारखं नेतृत्व जे लोकसभेमध्ये ते लोकसभेमध्ये जरी एकच जागा त्यांची आली असली तरी देखील जे तेरा जागा आल्या शिंदे आणि फडणवीस यांच्या, त्यामधला वाटा जो आहे तो माननीय अजितदादांचा सर्वात जास्त होता आणि तो वाटा जरी दिसला नाही तरी मात्र लोकसभेला दोनशे तीसच जागा होत्या. आता ते जर भरून काढण्यासाठी पवार साहेब आज एकत्र दादा येतील असं मला वाटत नाही, कारण पवार साहेब नेहमी राजकीय पंच मारण्यामध्ये तरबेज आहेत. ते जेव्हा केंद्रातलं सरकार अस्थिर होऊ शकतं त्यावेळेस मात्र निश्चितपणे अजितदादांच्या पाठीशी आलेले दहा खासदार पाठीशी राहून ते सरकार स्थिर करू शकतात, या पद्धतीची मला ग्वाही आहे.
तुम्हाला काय वाटतंय, असा विधानसभा निवडणुका झालेत, आता जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुका आहेत, दोन्ही पवार अ, मध्ये फूट पडल्यानंतर जसं स्थानिक कार्यकर्त्यांना बळ मिळालेलं होतं, काही कार्यकर्ते नव्यानं घडलेले होते, आता पुन्हा पवार परिवारात एकत्र आला तर अ, पुन्हा प्रस्थापित कार्यकर्ते जे आहेत ते अ, जागे होतील असं वाटतंय?
हो, जागे होतील पूर्णपणे. आणि एक बारामतीकर म्हणून दोन्ही पवार तर एकत्र आले पाहिजे हे सगळ्यांना असंच वाटणार आहे बारामतीकर म्हणून. पण ह्याच्या पाठीमागे ही गरज बीजेपीला आहे का पवार साहेबांना आहे?
हम्म. हम्म.
तर ह्याच्या पाठीमागे राजकीय स्टंट आहे. बिहारला नितीश कुमारला जे आता येणार इलेक्शन आहे तर त्यांचं बार्गेनिंग पॉवर कमी करण्यासाठी त्यांना पवार साहेबांची गरज आहे. कारण पवार साहेबांचे जर आठ खासदार त्यांच्याबरोबर आले तर शंभर टक्के बिहारमध्ये नितीश कुमारांचं बार्गेनिंग पॉवर कमी होईल. त्यामुळे ह्याच्या पाठीमागे काहीतरी वेगळं राजकारण चालू आहे.
म्हणजे कुटुंब म्हणून जसं पवार परिवार एक आहे, काल सदिच्छा दिल्या, शुभेच्छा दिल्या आणि तेव्हापासूनच चर्चा सुरू झाली. आज सुनंदा वहिनी ज्या आहेत त्या पुण्यामध्ये बोलल्या की पवार कुटुंब एकत्र येऊ शकतं, एकत्र येण्याचे संकेत त्यांनी दिलेले आहेत. तर काय वाटतंय,
पवार कुटुंब जर आम्ही बारामतीकर म्हणून विचार केला तर ते चांगलंच आहे, स्वागतार्ह आहे, पण ह्याच्या पाठीमागे भरपूर राजकारण चालू आहे.
एकत्र आलं तर आनंद वाटेल.
एकत्र बारामतीकर म्हणून शंभर टक्के आनंद वाटेल.
कार्यकर्त्यांमध्ये आता एक वेगळं वातावरण पाहायला मिळतंय. काय नेमकं भावना आहे? बीजेपीचे कार्यकर्ते आहात तुम्ही, बारामतीतलं जे वातावरण आहे ते कशा पद्धतीने बदलतंय? पवार परिवार एकत्र आला तर काय
जर तसं खरं होणार असेल तर भारतीय जनता पार्टी त्यांना शुभेच्छा देईल, परंतु तसं पवार एकत्र येऊच शकणार नाही हे काळ्या दंडाचं.
का का असं वाटतंय?
कारण त्याचं कारण असं आहे की हे लोकसभा, baramati विधानसभा हे जे निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जे सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर जो विश्वास ठेवला होता, दाखवला होता, त्यांचा पूर्णपणे हा विश्वासघात झाल्यासारखं होणार आहे. आणि हे जर एकत्र आले तर जनता मात्र त्यांच्या पाठीशी नसणार आहे, एवढं निश्चित.
जनता पाठीशी नसणार आहे, पण आता आता फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका उरल्यात, कारण महत्वाच्या निवडणुका पार पडल्यात.
हम्म. पार पडलं.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये देखील तुम्हाला उद्धव ठाकरे गट म्हणून संघर्ष करावा लागणार आहे असं वाटतंय का?
शंभर टक्के आम्ही संघर्ष करू, पण अजून ते फायनल होऊ द्या की परिस्थिती आता काय आहे, नक्की एकत्र येत आहेत, एकत्र येतील, एकत्र नाही, या गोष्टी आता हे तो तुम्ही मीडियाने चालवलेला विषय आहे.
असं बोलताय?
पण मला तर असं वाटत नाही की महाविकास आघाडी मजबूत आहे, महाविकास आघाडी मजबूत राहील. कारण ज्या आर एस एस भाजपच्या विचारशी विचार आहेत ते तुम्ही आता ऐकलेच, आमच्या भाजपचे मित्र आहेत त्यांच्याकडून, की ह्यांना कधीच कोणाचं घर एकत्र आलेलं आवडत नाही. ह्यांना फक्त इंग्रजांसारखं तोडो फोडो आणि राज्य करो. इंग्रज गेले पण ह्यांना सोडून गेले आर एस एस आणि या विचारांना. तर हे अशी परिस्थिती, अशा विचारांबरोबर त्यांनी एकत्र जाणं हे चुकीचं आहे. आम्ही एकत्र होतो पंचवीस वर्ष, त्यामुळेच आम्ही म्हणतो ना की शिवसेनेच्या वटवृक्ष वाढलेलं बांडगुळ म्हणजे भाजप. तर ही गोष्ट आहे. महाविकास आघाडी भक्कम राहील, कारण या काळात, कठीण काळात महाविकास आघाडी मजबूतीने लढली. लोकसभेला ते चित्रही दिसलं, विधानसभेला वेगळं असेल, विधानसभेला वेगळं घडलं, पण इथून पुढं ही सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या एकत्र लढल्या जातील.
अवस्था
आम्ही उद्धव ठाकरे साहेबांचे शिवसैनिक, कट्टर निष्ठावंत शिवसैनिक, आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढू.
तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते आहात, अजितदादांचे जवळचे म्हणून ओळखलं जातं. काय वाटतंय, पवार परिवार एकत्र येईल का? आणि आला तर तुम्हाला तुमची भावना काय असणार आहे?
चांगलं आहे की
दुर्गा योग आहे तो चांगलं. कसं आहे माहिती का, साहेब आणि दादा हे एक नाण्याचे दोन बाजू आहेत. चांगली गोष्ट आहे, विकास होईल, एकत्र राहून ताकद वाढेल पक्षाची. दोन्ही एकत्र आले तर चांगली गोष्ट आहे.
खूप खूप धन्यवाद. हे होते बारामतीकर. काही लोकांचं म्हणणं आहे की पवार परिवार जर एकत्र आला तर आनंद होईल, बारामतीच्या विकासामध्ये निश्चितपणे भर पडेल. मात्र काही कार्यकर्त्यांनीही जी आहे ती दोन्ही परिवार एकत्र यायला काहीसा विरोध दर्शवला आहे. त्याचं कारण असं की स्थानिक कार्यकर्ते जे आहेत, जे ग्राउंड लेवलला इतके दिवस कधी चर्चेत नव्हते, त्या कार्यकर्त्यांना या फुटीमुळे बळ मिळालेलं आहे. आणि काही कार्यकर्त्यांनी मात्र निश्चितपणे आनंद व्यक्त केलेला आहे की हे जर पवार अजितदादा किंवा पवार साहेब एकत्र आले, त्यांचा गट एकत्र आला तर बारामतीच्या विकासात निश्चितपणे भर पडेल. कॅमेरामॅन तेजसह मी वसंत मोरे, Mumbai Tak, baramati.